शी बोंबडा बोला, शी बोंबडा.
हा शिबाबडा हा.
तू बोल, तू बोल, शी बोंबडा.
बोल. हम्म. आले का? हम्म.
आता आम्ही चाललोय मुरुमला, असंच फिरून माझ्या आत्याकडे.
हा
कुठे चाललोय आपण?
हा म्हणून
हा, मुरुमला चाललोय आता.
हम्म.
भेटू आता तिकडे लवकरच, मी आणि आजी बाबा आहे माझे. जाऊ ना लवकर, जाऊ ना.
हा हा चल.
हा, तर इथे खूपच पाणी आहे, खूपच पाणी साठलंय आजच्या पावसामुळे. बाबा, कसं वाटतंय तुम्हाला पाऊस पडल्यावर?
मग बरं वाटतंय रे.
बरं वाटतंय की म्हणजे चांगलं झालं पाऊस पडला की वाईट झालं? हा
बाजरीच चाललंय हे चांगलं म्हणजे काय, बाजरी हे का नाही, बाजरी काढायला पाण्यात आहे असं म्हणायचं.
हा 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 हम्म, पाऊस खूपच पडलाय तसा. आता आम्ही चाललोय आत्याच्या इकडंच. तुमच्या आवडीची भेळ आहे ना ही?
मस्त आवडते पण ते आता मला जमत नाही रे.
का?
ते आता मी निवडून का खातो, जुलाब व्हायचेच रे आता त्याच्यामुळे.
हा हा
नाही म्हणजे आजारी आहे ना मी.
हा हा ते नुसतं लाया खायच्या.
हा नाही खाते मग निवडून नाही आणि तिला काय झालं खाते.
हम्म. तुला पण आवडते का गा आजी? हा.
मला मग सगळं आवडतं.
<laughs> अरे बाप.
मग काय तर.
आता मग अशी तिने निवडत होतं का नाही, मग खाल्ली की मग आता कसं आहे, खाणाराला काय नाही म्हणता येत नाही.
हा, खाल्ली होय भेळ. बर बर. हम्म, घ्यायला पाहिजे. हा, आता ही आम्ही तर दर टायमिंगला इथं भेळ घेतो. तर आजी बाबांना खूप आवडते इथली भेळ, बरोबर ना? हा,
हा जी आता झालाय टाईम तो आधी पिऊन तिकडून कांती मग
नाही, मी बरं तरी पिती माझ्या अगोदर झाला होता त्यांचा.
आता म्हणती तेव्हा म्हटलं
नाही नाही,
ते तंबाखू खायची नसती बाबा.
आवाज ते सारे हातरून आता तंबाखूच आहे.
हा.
बरं असो
बरं ते आणखीन असं उरण मोकळं.
काय करतो तंबाखू खायला म्हणजे कसं आहे, बरोबर चालूच नाही.
हम्म,
हा, आळस येत नाही आणि गिळायचं तसंच.
बर. <laughs>
काय हे मारले चाळकं फिरलं आता. आता गिळतो तर खा बार कच्चा म्हणून खाते, भाकरीच खात नाही असंच म्हणायचं.
दोन हजाराचं डिझेल गाडीला. बाबा, पैसे द्या की.
दोन हजार डिझेल हे किती देत आहे?
तिथलं दिलं घेतलं नऊ दिलं.
एवढीशाने काय होते? दोन हजार रुपये डिझेल टाकले, पैसे द्या, पैसे तुम्ही द्या पैसे.
हम्म.
हो द्यायचं ना आता.
हा ए, दोन हजार, अय, बाबा बाबा दोन हजाराच लय पैसे.
देते ना.
<laughs> नाही मस्करी करतोय. <laughs>
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
तर आता आम्ही आलो साखरवाडीला. हे साखरवाडी आहे ना बाबा?
हा.
साखरवाडी. आता आपल्याला इथून इकडं जायचंय ना लेफ्ट साईडला.
बोलतो मग.
तुम्हाला आठवतोय ना रोड?
हा.
हा म्हणजे आपल्याला बाबा सा- मला पण माहिती आहे, पण बाबा आपल्याला रोड सांगणार आहे आता. ठीक आहे, चालतंय ना बाबा? सांगचाल ना रोड? काय खायचंय का तुम्हाला?
नाही नाही खायचं नाही काय.
काय वडापाव बिडापाव मिसळ?
तसं नाही.
बाबा जाईल का पुलावरून? हा जाईल ना?
जाय जाय जाय. आता मोटरसायकल जाते, मोटरसायकल जाते.
मग आपण काहीच नाही. हा कसलं भरलंय, अरे बाप रे बा.
मग पावसात
बघा बघू शकता तुम्ही फुल पाणी. आली आली फायनली आले बघ. अरे बाप
म्हणून मग तुझे
बाप रे बाप,
नाही इथे
वाहून नसती ना गेली आपली गाडी. हा अं, शिव म्हणा.
वाहून कशी झालं तर बाकीचे वाहून जातील.
अरे कौन भौंक रहा है ये बदतमीज?
केवढं पाणी हा, पाणी कसलं फुल नदी. बाप रे बाप.
बंधाऱ्याची बंधाऱ्याची मोर दिसून
या नदीचं नाव काय हो बाबा?
हा नेला.
नीरा नदी. तुम्ही खूप जुने, इथून तुम्ही आधी चालत येत होते ना?
हा
पहिले चालत येत होता ना? कसलं पाणी आहे बघू शकता गाईस तुम्ही पण पाणी आहे बघा. आता जवळ आलो आम्ही आत्याच्या घराची इथं जवळ आलोय ना आपण?
हा हा चला
हा ठीक. तुम्हाला सोडलं ना व्यवस्थित? हम्म सोडलं ना व्यवस्थित?
सोडलं ना.
गाडी ठोकली बिकली नाही ना?
हा नाही.
नाही.
हा, सोडलं ना व्यवस्थित? आजी आजी दिसा ना तिथं.
हा हा
आजी लाईट वाढव हे लाव व्यवस्थित. तुम्हाला सोडलं ना मी?
हा सोडले.
काय कुठं काय धडपड बिडपड काय नाही ना?
हो सोडलं सोडलं.
नाही नाही नाही.
नाही नाही नाही.
ओके ना सगळं? आता आत्याचे तुझ्या तुमच्या लेखीच्या घरी तुम्ही आल्यात बरोबर ना?
बर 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 बर.
मजा येणार ना तुम्हाला?
हा तर मजा.
मग तर काय.
<laughs> तर इथं बघ बघ- बघू शकता सगळीकडे पाणी, तिथं पण खूप पाऊस पडलाय. हे बघा हे घर आहे आत्याचं.
हम्म. हम्म.
चला आता खूप पाणी बाबा, इथं पण खूप पाऊस पडलाय.
आणि मला तर बघा मग ते
I, I.
पाण्याच्याकडे घेतली काय गाडी पार
हा
शिकडे इकडे घे असं म्हणतो.
मागे घेतली.
तर माग कुठे घ्यायची गाडी इथं?
ए फोटो काढलाय तुझा.
काय ती रस्ते टाकायचं
वखणीवर म्हणलं.
नाही हात नाचायची नाही.
आणि ती आणि ती आहे ना नांदरची आजी नाही नाही हे करत.
ही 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 तुझी आजी ना, ही आमची आजी आहे, कळलं का?
नाही तुम्हाला तुझी आजी आहे.
ती आजी आजी नाही का? ही आमची आजी आहे.
नाही.
मग आमची आजी कुठे? आमची आजी कुठे आहे?
तर बाबा कसं वाटतंय मग इथं आल्यावर?
बरं हा.
बरं वाटतंय ना?
तर काय करायचं, बसलोच आपल्याला काय दिसत नाही, काय नाही.
पिक्चर पिक्चर बघत होता ना?
पिक्चर नाही ते, हे बघितलं बा बातम्या बातम्या.
मा हा बातमी आहे. कसं मग बरं वाटतंय ना येऊन आता मजेत?
हा.
तुम्हाला यायचं होतं, खूप दिवस झालं.
नाही नाही, बरं जायचं कसं आहे बसलं आपलं.
बघे बरं. हम्म, आता उद्या जाऊ मग आपण परत. एकदा शी बोंबडा बोला, शी बोंबडा.
हा, शी बाबडा हा. हा.
तू बोल, तू बोल, शी बोंबडा.
बोल.
शीर बाबडा.
हम्म. आले का?
इथे छान.
हम्म.
सपकरा सरकबर सबरकराय सर सरक.